नमस्कार, सतर्क पोलीस टाइम्स न्यूजच्या भ्रष्टाचार मुक्त भारत या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं मनापासून स्वागत. भ्रष्टाचार मंडळी, हा शब्द आपल्याला अपरिचित नाही. आपण वेगवेगळ्या स्तरावर विविध कारणांसाठी भ्रष्टाचार झाला आहे नेहमीच ऐकत असतो. अगदी गाव पातळीपासून ते शहरी भागामध्ये शासनातर्फे वेगवेगळ्या सोयी सुविधा पुरवण्यासाठी मोठ्या प्रमाणात निधी पुरवला जातो. गाव पातळीवर आपण पाहायला गेलं तर रस्ते, वीज, पाणी, शाळा, आरोग्य अशा विविध कारणांसाठी इथे मोठ्या प्रमाणात निधी दिला जातो, मात्र तो लोकांपर्यंत, लोकांच्या कल्याणापर्यंत तो पोहोचतच नाही. मग इथे जी ग्रामपंचायत चालवणारी जी मंडळी असतात त्यामध्ये सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, ग्राम सदस्य, गटविकास अधिकारी अशी अनेक मंडळी जी असतात हा कारभार चालवत असतात. मात्र ती जर प्रामाणिक नसतील तर मग त्या गावाचा विकास होणं कधीच शक्य नसतं. असंच एक प्रकरण झालेलं आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या कणकवली तालुक्यातल्या सावडाव ग्रामपंचायतीमध्ये. इथे मोठ्या प्रमाणात शासनातर्फे निधी उपलब्ध झालेला आहे, निधी सुपूर्द करण्यात आलेला, मात्र तो गावाच्या कल्याणासाठी, लोकांच्या कल्याणासाठी न वापरता ही ग्रामपंचायत चालवणारी जी मंडळी आहेत त्यांनीच त्याचा अपहार केलेला आहे. मोठा भ्रष्टाचार इथे झालेला आहे आणि हा भ्रष्टाचार उघडकीस आणण्याचं काम केलेलं आहे त्याच गावाच्या ग्रामस्थ, व्यावसायिक आणि समाजसेविका, सामाजिक कार्यकर्त्या असणाऱ्या नयना वैभव सावंत यांनी. गेली दोन वर्षे इथे होणाऱ्या या भ्रष्टाचारावर त्या अभ्यास करतायत, पाठपुरावा करतायत आणि शासनाच्या दारी जाऊन याबाबत कारवाई करण्यासाठी त्या मागणी करतायत. नक्की या सावडाव ग्रामपंचायतीमध्ये कशा पद्धतीनं हा संपूर्ण भ्रष्टाचार म्हणूया आपण कसा झालेला आहे, कोणकोणत्या कारणांमध्ये झालेला आहे आणि तो कशा पद्धतीनं उघडकीस आणलेला आहे याबाबत चर्चा करणार आहोत. आणि म्हणूनच आज आपण आपल्या भ्रष्टाचार मुक्त या विशेष कार्यक्रमामध्ये निमंत्रित केलेला आहे सावडाव कणकवली तालुक्यातल्या या गावाच्या ग्रामस्थ सामाजिक कार्यकर्त्या नयना वैभव सावंत यांना. नमस्कार मॅडम, आमच्या कार्यक्रमामध्ये तुमचं मनापासून स्वागत.
नमस्कार.
जसं तुम्ही आता गाव पातळीवर स्वतः ग्रामस्थ आहात, सावडाव गाम परत गावामध्ये वेगवेगळ्या प्रकारे जो निधी आलेला आहे तर ते तुम्ही म्हणाल्याप्रमाणे तो त्याचा वापर न करता त्याचा अपहार केला गेला आहे किंवा तो निधी लाटला गेलेला आहे.
हो. हं. बरोबर, बरोबर.
तर त्यामध्ये काही लोकप्रतिनिधी आहेत किंवा जे संपूर्ण ग्रामपंचायत जे चालवणारी काही मंडळी आहेत, तर हा नेमका भ्रष्टाचार तिथे घडलेला काय आहे तो काय सांगाल तुम्ही?
हं. मी माहिती अधिकारामध्ये दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस या कालावधीतील अ, जो जमा खर्च असतो, माझ्या ग्रामपंचायतीला काय काय अ, विकास निधी आला आणि काय काय विकास कामं का त्यांनी त्या निधीतून केली, कुठल्या कुठल्या योजनेअंतर्गत केली, त्या संबंधीची सगळी आर टी आय खाली ती माहिती मागितली आणि ती मला प्राप्त झाली.
हं.
त्या प्राप्त माहितीमध्ये मला हे लक्षात आलं की जो जो निधी वापरला आहे त्या सगळ्या निधीमध्ये पूर्णपणे पूर्णपणे आर्थिक भ्रष्टाचार झाला आहे. म्हणजे जसं रस्ते दाखवलेत, पण ते रस्ते त्या मुळात तिकडे तुम्ही जागेवर जाऊन पाहता ते रस्ते आहेत नाही, म्हणजे अजिबात तिकडे नाही आहेत.
अस्तित्वातच नाही आहे.
हां, त्यामुळे त्याला असं तुम्ही बोलू शकणार नाही की बाबा इथे निकृष्ट दर्जाची पण कामं झाली आहेत, तर ते तिकडे प्रेझेंटमध्ये नाही. जसे धनगरवाडीचा रस्ता आहे आमच्या गावातील, तर तो तिकडे दोनदा त्यांनी शासनाचा निधी खर्च केलेला दाखवला आहे, पण त्या दोनदा केलेल्या शासनाच्या निधीमध्ये तुम्ही तिकडे प्रत्यक्षात जाऊन बघाल जागेवर तर तो रस्ता तिकडे आहे म्हणजे तिकडे उपलब्धच नाही आहे.
हं.
आणि तिथले जे धनगरवाडीतली लोकं आहेत ते चाळीस वर्षापासून रस्ता नाही, यासाठी ती ती लोकं म्हणजे त्या लोकांना त्या गोष्टीचा त्रास होतोय. म्हणजे जसं कोण आजारी पडलं तर त्यांना ढोलीतून अक्षरशः त्यांना खाली गावामध्ये आणावं लागतं आणि मग तिथून त्यांना कणकवलीत जावं लागतं, एवढी त्यांची अवस्था आहे.
बर.
पण अजूनही म्हणजे तो प्रेझेंट तुम्ही ऑन पेपर बघताय पण तिकडे नाही. तिकडे जवळजवळ पंधरा लाखाचा निधी खर्च केलेला आहे, पण तिकडच्या ज्या वाडीतल्या लोकांना आहे त्याचा रस्त्याचा उपयोग होत नाही.
अच्छा. हं.
आणि त्यातल्या त्यात जेव्हा हे मी प्रकरण काढलं तेव्हा माझ्या हे लक्षात आलं की अडीच करोड रुपये पाच वर्षामध्ये हे आलेले आहेत आणि त्या अडीच करोडपैकी जवळजवळ म्हणजे असं जर आपण त्याचा जमा खर्च लावला तर जवळजवळ दीड करोड तर असेच दिसत आहेत की म्हणजे प्रेझेंटमध्ये.
हं.
त्यातल्या त्यात आता एक महावितरणचं प्रकरण आहे जे आता मी सतत त्याचा पाठपुरावा करते आणि ते प्रकरण पुढे आलेलं आहे.
हं.
तर ग्रामपंचायतीने एकवीस लाख अडतीस हजार नऊशे एकवीस असं विविध वाडींवरती खर्च केलेला आहे.
हं. असं दाखवलेलं आहे.
स्ट्रीट लाईट, हां स्ट्रीट लाईट आणि ऑन पेपर दिसतंय आणि त्याच्यामध्ये मूल्यांकन दाखले त्यांनी चुकीचे लावलेले आहेत आणि त्यापेक्षा ते बनावट केलेले आहेत. आणि अधिकाऱ्यांच्या महावितरण अधिकाऱ्यांचे लेटर हेड, पुन्हा त्यांचे स्टॅम्प आणि त्यांच्या सह्या, हे सगळं खोटं करून त्यांनी तो आपल्या शासनाचा निधी म्हणजे पूर्णपणे त्या लोकांनी गिळंकृत केलेला आहे.
बर. म्हणजे गावाच्या वेगवेगळ्या योजना ज्या पाहिजेत आणि त्या योजनांसाठी जो निधी पुरवला जातो तो तिथे कागदोपत्री दाखवून की ही कामं झालेली आहेत, रस्त्याची म्हणा, विजेची म्हणा किंवा पाण्याची, ही कामं सगळी झालेली आहे, ते कागदोपत्री जाऊन तशी तिथे फसवणूक केलेली आहे.
हं, हं. बरोबर.
आणि ही सगळी माहिती गोळा करताना तुम्ही कशा पद्धतीनं पाठपुरावा केलात? कारण ही सगळी माहिती, अगदी खरी माहिती मिळवणं सुद्धा तेवढं मुश्किलीचं असतं खरं तर, म्हणजे आणि एक स्त्री म्हणून तुम्ही त्यात पुढाकार घेतलाय, तर हे कशी माहिती मिळवली तुम्ही की अशा अशा पद्धतीने ही खोटी सगळी माहिती पुरवतायत म्हणून?
हं. हो, हो, हो. हं. सुरुवातीला मला ग्रामपंचायतच्या ग्रामसेवकाने, जे जनमाहिती अधिकारी असतात, यांनी पण मला अपूर्ण माहिती द्याय द्यायला सुरुवात केली होती.
हं. बरं.
किंवा मी जर जेव्हा तिकडे आमच्या ग्रामपंचायतीचा भोंगळ कारभार ह्याच्यावरूनच लक्षात येतो की जेव्हा आम्ही सुरुवातीला जेव्हा पत्र द्यायला सुरुवात केली तर ती लोकं पोच पण द्यायला तयार नसायचे. म्हणजे अक्षरशः कधीतरी अशी वेळ यायची की आम्ही पत्र द्यायला त्यांच्याकडे कुठलाही पत्रव्यवहार करायला येणार आहोत ग्रामपंचायतीमध्ये, तर ती लोकं अक्षरशः पळून जायचे.
हं. अच्छा.
अशा पद्धतीत त्या लोकांनी म्हणजे त्या लोकांचं म्हणजे बोलतात ना एक अनाडीपणाचं लक्षण असतं, त्या पद्धतीत ह्या सगळ्या गोष्टी चालू होत्या.
हं, हं, हं.
कारण की आत्तापर्यंत एवढ्या वर्षात त्यांना विचारणारं किंवा ग्रामसभेमध्ये अक्षरशः आमच्या इथे कोणीही हजर राहायचं नाही.
हं.
कारण की ही लोकं आमच्या ग्रामपंचायतीचे बाबा ग्रामसभा आहे तर हे गावात कुठे दवंडी पेटवणं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी व्हायच्या नाहीत.
हं.
आणि त्यामुळे ती ते जे सदस्य असायचे ते आपले स्वतःच्याच नियमांप्रमाणे जे काही निधी येत आहेत कोणाला गावात काही कुठल्या पद्धतीच्या सूचना न देता सगळं स्वतःच आपलं त्या स्वतःच्या पद्धतीने म्हणजे एकवटून घ्यायचे.
अच्छा. हं.
जसे शिलाई मशीन येत आहेत, हे ते, तर त्या सगळ्या योजनांचा आमच्या गावकऱ्यांसाठी काहीच उपयोग व्हायचा नाही.
हं. बरोबर.
जसं मी तुम्हाला सांगितलं प्रशिक्षण घेत आहेत, मी त्यांना सांगितलं कृषी विषयक घ्या जेणेकरून माझ्या गावकऱ्यांना त्याचा उपयोग होईल, पण त्याचा काहीही उपयोग होत नाही.
हां.
आणि तिकडे जे सदस्य असतात त्या आता समजा लेडीज सदस्य आहे, एक एकदा असंच ग्रामसभेमध्ये मी बोलली की तुम्ही प्रशिक्षण कृषी विषयक घ्या ज्याच्याने माझ्या काही गाववाल्यांना उपयोग होईल.
हं. हं, हं.
पण ती प्रशिक्षणाच्या बाबतीत आणि म्हटलं त्याची नोटीस लावत जा तुम्ही, किंवा जे सदस्य आहेत त्यांनी आपापल्या वाडीमध्ये तरी ॲटलिस्ट सांगा की आज हे हे प्रशिक्षण घेतलं जाणार आहे.
हं. बरं.
पण ह्या सगळ्या गोष्टी तिथे होत नाहीत. तर हा प्रश्न जेव्हा मी तिकडे उपस्थित केला तर त्यातलीच एक लेडीज सदस्य सरळपणे बोलले, आम्ही गावामध्ये कोणाच्या दारोदारी जाणार नाही. मग मी तिकडे हाच मी तुमची ही कंप्लेंट करणार अशा पद्धतीत मी त्यांना सांगितलं, तुम्ही मतं मागायला तुम्ही दारोदारी जाताय, पण तुम्ही जे प्रशिक्षण होत आहे त्याची तुम्ही माहिती तुमच्या वॉर्डमधल्या लोकांना देणार नाही, मग हे चुकीचं आहे.
अच्छा. हं, हं. हं.
मग अशा अशा पद्धतीने तर त्या बाबतीत त्या त्या महिलेचा जो नवरा होता तो तिकडे भांडायला लागला उलट माझ्याशी.
हं. हां.
सो म्हणजे ह्या अशा पद्धतीने अगदी गचाळपणा, गावठीपणा चाललेला आहे.
हं, हं.
कोणी त्या लोकांना विचारणार नाही. आज आत्ता आम्ही आल्यापासून ह्या हे त्यांना प्रश्न विचारणं चालू झालं आहे, तेव्हा कुठे हे सगळ्या गोष्टींमध्ये थोडासा आळा पडत चालला आहे.
म्हणजे तुम्ही जेव्हा जसं म्हणता गेले दोन वर्ष तुम्ही माहितीच्या अधिकाराखाली या सगळ्याची माहिती मागवताय, ते माहिती नसतं लोकांना की माहितीचा अधिकार आहे, त्यामध्ये आपल्यावर कुठलाही अन्याय होत असेल किंवा आपल्याला काही हवं असेल तर आपण माहिती ती घेऊ शकतो आणि ती सगळी माहिती तुम्ही घेतलीत आणि त्यानंतर पाठपुरावा सुरू केला.
हं. हं. अजिबात नाही. हं. घेऊ शकतो.
अशा पद्धतीने पण तुम्हाला अनुभव येत असतील तर ते कसे आहेत?
हो, हो. हो, हो. आणि म्हणजे सांगायला खूप वाईट वाटतं की माझ्या गावात हे सगळं असं चाललं होतं. हां, फक्त थोडासा फरक पडला आहे जेव्हापासून आम्ही या सगळ्या गोष्टींवरती आवाज उठवायला सुरुवात केलाय.
हं. आवाज.
त्यामुळे आम्ही कसं म्हणतो की तुम्ही तुमचे जे काही खर्च करताय तो आम्हाला दाखवा, पण हे त्यांचं बंद दाराआड चाललेलं असतं.
हं.
तुम्ही मासिक सभा ही त्यांची बंद दाराआड होते, त्या बाबतीत पण आम्ही त्यांचा आवाज उठवला होता की तुम्ही हे करा.
अच्छा. हं.
ग्रामसभेमध्ये काही त्यांची लोकं अशी असतात की ती लोकं इकडे येऊन बसतात. अक्षरशः तुम्हाला सांगते, दारूच्या बाटल्या अ, म्हणजे एकदा तिथे ठेवल्या गेल्या होत्या.
अच्छा.
मी तिकडे विचारणा केली तर ह्या दारूच्या बाटल्या इकडे ग्रामपंचायतीमध्ये काय करतायत, तर नाही म्हणे वॉटर लेवल चेक करायची असते, त्याचं जे परीक्षण होतं वॉटर चेक करायचं त्यासाठीच आहे.
हं. अच्छा. हां.
मग दुसऱ्या कुठल्या बाटल्या मिळाल्या नाहीत का ह्यांना?
हं.
ग्रामसभेला काही त्यांची लोकं म्हणजे जे सदस्य असतात किंवा तो आमच्या गा गावातला जो मी स्पष्टपणे नाव घेईन दत्ताराम मनोहर काटे हा जो उपसरपंच आहे तो जो पंधरा वर्षापासून ॲक्च्युली हे करत असणार.
हं.
आता मी हे काढलंय ते पाच वर्षामध्ये आहे. अडीच करोडचा जो निधी आलाय तो माझ्या गावात कुठेही दिसत नाही.
अच्छा.
पण ह्या सगळ्यामध्ये कारणीभूत तो आणि जे ग्रामसेवक तत्कालीन होते शशिकांत तांबे म्हणून, त्यांचे हे सगळे प्रकार आहेत.
हं.
म्हणजे अक्षरशः तुम्ही त्यांची महावितरणची खोटे बिलं वगैरे वगैरे अगदी सराईतपणे ह्या लोकांनी केलेले आहेत.
हं.
म्हणजे त्यांना ह्या सगळ्या गोष्टीची इतकी चांगली माहिती होती की आपल्याला गावामध्ये कोणी बोलणार नाही, कारण की ग्रामसभेचं त्या ती लोकं कोणाला बोलवतच नाही, त्यामुळे लोकांना हे पेपरच नाही माहिती आणि हा निधी आपल्यासाठी येतोय हे सगळ्यांना माहिती नाही.
हं, हं. येतो हेच माहिती नाही.
जसं तुम्ही बघताय धनगरवाडीचं जो मी मुद्दा सांगितला, त्या लोकांना माहितीच नाही की त्यांच्यासाठी पैसे आलेले.
हं.
असे असे कैक आहेत आमच्या गावातले मुद्दे, असे कैक आहेत. तुम्ही म्हणजे ती लोकं पिकअप शेडसाठी करतायत, कुठल्या कुठल्या शेड बांधतायत, पण त्या तिकडे प्रेझेंटमध्ये तुम्ही जर बघायला गेलात तर तिकडे काही नाही आणि किंवा काहीतरी दुरुस्ती दाखवतायत.
बरोबर. तर काहीच नाही. हं.
सगळ्या सगळ्या विकास कामांमध्ये अशाच पद्धतीचा त्यांनी घोटाळा केलेला आहे.
अ, तुम्ही महावितरणचं म्हणालात, जसं की महावितरण अ, म्हणजे वीज पुरवणे आणि आता गावी म्हटलं की त्यासाठी शेतीसाठी पण मोठ्या प्रमाणात वीज उपलब्ध करावी लागते.
हां. हो, हो.
मग इथे पण मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार कशा पद्धतीने झालेला आहे?
हा स्ट्रीट लाईटचा घोटाळा केला.
भ्रष्टाचार मुक्त भारत या कार्यक्रमाच्या दुसऱ्या भागात आपण पाहणार आहोत सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सावडाव ग्रामपंचायतीमधील महावितरणचा साडे एकवीस लाखांचा महाघोटाळा सामाजिक कार्यकर्त्या नयना वैभव सावंत यांच्याकडून. तेव्हा पाहायला विसरू नका भ्रष्टाचार मुक्त भारत, Satark Police Times news आणि रेड फ्लॅग चॅनलवर.